आज आपल्या नांदगाव गावामध्ये होत असलेल्या प्रचंड अशा मोठ्या सभेसाठी उपस्थित आदरणीय संजय नरके दादा, आदरणीय एकनाथ पाटील दादा, आदरणीय निगवे साहेब, आदरणीय विलास साठे सर, विश्वास दिंडोर्ले नाना, निरंजन कदम साहेब, आमचे सहकारी सुयोग वाडकरजी, शिरपू दादा, सन्माननीय अंकुश जांभरे, बाळासो चौगले मामा, DR Patil साहेब, शाबाजी कुराडे, श्रीपती पाटील दादा, RS Kamble sir, Mohan Kumbharji, Laxman Chavan काका, संजय पाटीलजी, संजय नाईकजी, शिवाजी निवृत्ती नरके साहेब, सनी नरके, अजित शिंदे, भया नरके, सिकंदर मुजावर, महिपती पाटील आणि उपस्थित सर्वच मोठ्या संख्येनं आपल्या गावातून आणि इस्पुर्ले असेल, चुये, कावणे आणि पंचकृषीतून उपस्थित असणारे, नागाव या पंचकृषीतून उपस्थित असणारे आमचे गेले अनेक वर्ष ज्यांनी आदरणीय बंटी साहेब असतील, मी असेल, आम्हा सगळ्यांना ताकद दिली ते आमच्या माता भगिनी, वडीलधारी आणि ज्यांनी आल्यानंतर मोठ्या संख्येनं रॅलीचं नियोजन केलं ते तमाम माझे सर्व तरुण कार्यकर्ते. आज खरं म्हणजे आजचा दिवस हा ऐतिहासिक दिवस आहे असं मी मानतो, कारण मी गेल्या अनेक वर्ष नांदगावमध्ये येतोय आणि गावामध्ये आल्यानंतर विविध कार्यक्रमाच्या निमित्तानं आलो, पण आजची रॅली बघितली तर मला या 5 वर्षामध्ये अशी रॅली बघायला मिळाली नाही हे मला कबूल करावं लागेल. कारण हे जे काही उत्साह आहे हा उत्साह मोठ्या प्रमाणात आपल्या या गावामध्ये आम्हा सगळ्यांना दिसतोय. मी सुरुवात अनेक गावांपासून केली आणि प्रत्येक गावामध्ये गेल्यानंतर मला एक चांगलं वातावरण माझ्यासारख्या कार्यकर्त्याला बळ वाढवणारं दिसलं आणि म्हणलं आता आज नांदगावला किती वाजता पोचणार, मला देखील थोडं काळजी वाटत होती. म्हणलं वेळेत पोचलो नाही तर सगळ्यांना भेटता येणार नाही, आमच्या माता भगिनी कदाचित दिसणार नाहीत, कुठंतरी कदाचित वेळ झाला तर त्यांना घरी जावं लागेल. पण आजची संख्या बघितली तर मी खऱ्या अर्थानं तुमच्या सगळ्यांनाच मनापासून नमस्कार करतो, कारण आज तुम्ही ज्या संख्येने इथे उपस्थित राहिला हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं मनापासून या ठिकाणी आपल्या सगळ्यांना धन्यवाद देखील व्यक्त करतो. कारण आता 9:45 वाजल्यात तरी देखील मोठ्या संख्येनं ही गर्दी ही माझ्यासारख्या कार्यकर्त्याची ऊर्जा वाढवणारी आहे. आज आपल्या सगळ्यांना माहिती आहे 2019 पासून आदरणीय बंटी साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण निर्णय घेतला आणि आपला मतदारसंघाची जबाबदारी माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर तुम्ही दिली आणि या 5 वर्षामध्ये मला वाटते त्या 5 वर्षाच्या आधीपासून आपल्या गावाशी माझे ऋणानुबंध आहेत. मी प्रत्येकाला इथं ओळखतोय. मी जेव्हा आमदार नव्हतो तेव्हा देखील गावात येत होतो. कार्यकर्ता म्हणून गेले अनेक वर्ष सातत्यानं वेगवेगळ्या निवडणुकीच्या माध्यमातून येत होतो आणि मी तो उत्साह बंटी साहेबांच्या निवडणुकीपासून मी बघितलेला आहे. आणि मला आज निश्चितपणे आनंद वाटतोय की 2019 नंतर 2019च्या निवडणुकीमध्ये देखील माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्याच्या डोक्यावर हात ठेवून तुम्ही जो आशीर्वाद दिला, आपण त्यावेळी 42,000हून अधिक मतांनी निवडून आलो. त्यावेळी फक्त ऋतुराज पाटील आमदार झाला नाही तर नंदगावमधला प्रत्येक नागरिक हा खऱ्या अर्थानं आमदार झाला हे मला कबूल करावं लागेल. कारण जो इतिहास आहे हा इतिहास खऱ्या अर्थानं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला निश्चितपणे बळ वाढवणारा इतिहास आहे. मगाशी अनेक जणांनी मनोगत व्यक्त केलं. 2019 पासून सातत्यानं वेगवेगळी कामं आपल्या गावामध्ये आपण करत आलो. मी मगाशी काही कामाची माहिती घेत होतो. जवळजवळ 5 कोटी 40 लाखापेक्षा जास्त ही कामं आपल्या गावामध्ये आपण केली. त्यामध्ये विविध कामं आहेत. त्यामधलं आज आपल्या सगळ्यांना माहिती हनुमान मंदिरचं काम असेल किंवा आपल्या इथं जल जीवन मिशनच्या माध्यमातून पाण्याचं काम असेल, आत्ताच दत्त मंदिरचं काम देखील या ठिकाणी झालं. आणि आता विविध कामांचं मी काय पाढा वाचणार नाही, कारण हे प्रत्येक घटकांना प्रत्येक नागरिकांना आपल्या गावामध्ये माहिती आहे की आपण प्रामाणिकपणे कशा पद्धतीने या 5 वर्षामध्ये काम केलं. आणि मग मगाशी अनेक उल्लेख आपण त्या ठिकाणी केला. मला वाटतं सुयोग न केला ना, सुयोग चौगले ना, श्लोक चौगले ना, सोहम चौगले, सोहम चौगलेनं मगाशी उल्लेख केला. मला त्याचं कौतुक करायचं आहे. त्याच्याकडे बघितल्यानंतर मी म्हणलं आता काय खरं नाही, गाव आता कुठं आहे तो? हा, त्याच्याकडं त्याचं भाषण ऐकल्यानंतर मला एवढं बरं वाटलं की माझ्यासारख्या कार्यकर्त्याने जे 5 वर्ष काम केलं त्याचं कुठेतरी चीज झालं, हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं म्हणणं आहे. कारण ज्या पद्धतीनं लहान मुलापासून मोठ्यांपर्यंत आज जो मला आशीर्वाद मिळालाय हे मी तुमच्यामुळं आज ताकदीनं काम करू शकतो. मला अनेक जण त्या ठिकाणी सांगतात की साहेब बरेच ठिकाणी अनिल मुळीक मगाशी होते वाटतं, गेले काय? हा, अनिल मुळीक मगाशी होते. त्यांच्या इथं गावामध्ये जेव्हा सभा झाली त्या सभेमध्ये मी विचारलं, म्हणलं इथं सभा का घेतली आहे? तर ते म्हणले इथं आम्ही पोस्टर लावले त्या विरोधकांनी म्हणून आम्ही इथं सभा घेतली. म्हणलं कशाला त्यात पडायचं, आपण लक्ष द्यायचं नाही. म्हणलं नाही नाही, त्यांनी अशा पद्धतीनं काहीतरी उल्लेख करतात, हे फिरले ते फिरले अशा पद्धतीने बोलतात. मी म्हणलं काळजी करू नका, तीच मंडळी 4.5 वर्ष ही दक्षिण मतदारसंघामध्ये फिरली नाहीत म्हणून त्यांना इथला झालेला विकास कदाचित माहीत नसेल. त्यांना माहीत नसेल की कशा पद्धतीनं आपण सातत्यानं काम केलं. आज जलजीवनचं काम असल्यामुळं आपल्या इथले जरी रस्ते खराब झाले असले तर काळजी करू नका, मी पूर्ण गाव फिरलोय, मला माहिती आहे किती निधी द्यायला लागतोय. त्यामुळं यातला 100% रस्ते हे पुढच्या काळामध्ये माझ्यासारख्या कार्यकर्त्याकडनं पूर्ण केले जाणार आहेत. त्यामुळे कुठल्या परिस्थितीमध्ये आज जी मंडळी पुढची म्हणते की हे झालं ते झालं, आपण काही काळजी करू नका. दक्षिणमध्ये वारण 19ला पण तसंच होतं आणि यावेळी देखील तसंच आहे. त्यामुळं आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं कोण काही म्हणलं तर आपल्याला कुठेही त्या ठिकाणी काळजी करायची गरज नाही. आज आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आज दक्षिण मतदारसंघामध्ये सातत्यानं काम करत असताना आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद हा माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मागे निश्चितपणे राहिला. आणि सगळं काम करत असताना मगाशी काही जणांनी उल्लेख केला की आपल्या मतदारसंघामध्ये युवक युवतींसाठी आपण अभ्यासिका उभा केल्या, ग्राउंडचं देखील उभा केलेला आहे. इथे इस्पुर्लीचे आमचे सहकारी आहेत, तिथं देखील ग्राउंड आपण चालू केलेला आहे. आणि मग अशी विविध कामं ही आपल्या मतदारसंघामध्ये या 5 वर्षामध्ये आपण केलेली आहेत. ठीक आहे, काही अडचणी आपल्या समोर आल्या. सुरुवातीला आपल्या सगळ्यांना माहिती आहे कोरोनाचं संकट 2.5 वर्ष माझ्या समोर होतं, तुमच्या देखील समोर होतं. आपल्याला काम करायला मर्यादा होत्या. म्हणलं आता बॅटिंग करायची, तोपर्यंत सरकारच गेलं आणि शिंदे साहेब देखील बॅट घेऊन गेले आमची. त्यामुळे जरा या सगळ्या अडचणी आमच्या समोर जरी आल्या असल्या तरी सातत्यानं आपल्या सगळ्यांची सेवा करायचा प्रयत्न आज माझ्यासारखा कार्यकर्ता हा निश्चितपणे केलेला आहे. त्यामुळे मी कुठल्याही टीकेला त्या ठिकाणी घाबरत नाही. कोण काय म्हणतं कोण काय नाही म्हणत ह्याच्याकडे मी लक्ष देत नाही. आज माझ्यासारख्या कार्यकर्त्याला निश्चितपणे माहिती आहे मी राजकारणामध्ये समाजकारण करण्यासाठी आलेलो आहे, राजकारण फक्त निमित्त आहे. मला एवढं नक्की माहिती आहे की तुम्ही ज्या पद्धतीनं उल्लेख केला की तुमचा आमदार परमनंट आहे, हे सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत. पण एका बाजूला मी हे नक्की सांगतो की तुमचा आमदार हा प्रामाणिक आहे, तुमचा आमदार हा प्रामाणिक आहे. मी कुणावर कशा पद्धतीची टीका करत नाही, कुणाबद्दल काही वाईट बोलत नाही. मी जे खरं आहे ते त्या ठिकाणी सांगत असतो, खोटं बोलायला आपल्याला काही जमत नाही. आणि मग प्रत्येकाला मी नेहमी सांगत असतो, जे काम माझ्याकडून होणार आहे त्याचा उल्लेख करत असतो, जे काम माझ्या नाही होणार त्यांना मी समजावून सांगतो. हे का सांगतो? कारण तुमच्या जीवावर मी आमदार झालेलो आहे. तुम्ही माझ्यासारख्या कार्यकर्त्याला ताकद दिली. ऋतुराज पाटील आमदार ऋतुराज पाटील कोणी केला असेल तर हे तुम्ही केलं, म्हणून माझ्यासारखा कार्यकर्ता दक्षिण मतदारसंघामध्ये मान वर करून ताकदीनं या ठिकाणी काम करतोय. आणि मग मला आपल्या सगळ्यांना सांगायचं आहे, कोण काय बोलतं कोण काय म्हणत आहे ह्याच्याकडे आपण आता लक्ष द्यायचं नाही. आता आपल्याला माहिती आहे कशा पद्धतीने आपण काम केलं. मगाशी आपण उल्लेख केला, काही जण आज लाडकी बहीण योजना चालू झाल्यानंतर त्याच्यावर वेगळ्या पद्धतीचं वक्तव्य करतात, कदाचित त्यांना माहित नसेल. हे ज्या पद्धतीनं मगाशी विजयनं उल्लेख केला की आपल्या भाषणामध्ये की आमच्या माता भगिनी हे सूद नाहीत, त्यांच्या कुठल्याही भूलतापाला आपण पुढे जाणार नाही. ते काय बोलत असतील याचं उत्तर सगळेजण पुढच्या या 7 दिवसामध्ये येणारच आहेत. आता आपल्याला माहिती आहे, आता ही शेवटची ओव्हर आहे,
गरज नाही, गुलालाच पडलाय.
त्यामुळे ही शेवटची ओव्हर आपल्याला चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी बॅटिंग करावी लागेल. बॉल कसा येऊ दे, सिक्स तुमचा विराट कोहली मारणारच आहे. त्यामुळं तुम्ही काय काळजी करू नका. आपल्याला माहिती आहे बंटी साहेबांच्या नेतृत्वाखाली या राज्यामध्ये एक वेगळा इतिहास घडवण्याचं काम आपण करणार आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी महाविकास आघाडीची सरकार निश्चितपणे येणार आहे. आज ज्या पद्धतीनं ही पुढची मंडळी राज्य सरकारच्या माध्यमातून विविध घटकांच्या मध्ये सातत्यानं पुढाकार घेऊन वेगळ्या वेगळ्या दिशाभूल करायचा प्रयत्न करतात, आज आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांचा पक्ष फोडायचं काम केलं, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा पक्ष फोडायचं काम केलं, काँग्रेस पक्ष फोडण्यामध्ये या ठिकाणी प्रयत्न सातत्याने त्यांचे सुरू आहेत. पण त्यांना कदाचित माहीत नसेल की लोकसभेमध्ये एक वारं होतं, पण या विधानसभेमध्ये वादळ आहे, हे कदाचित त्यांना या ठिकाणी माहीत नसेल. हे वादळ या विधानसभेमध्ये आपल्या सगळ्यांच्याकडे त्या ठिकाणी आपल्या मतारूपात या विधानसभेमध्ये निकालाच्या माध्यमातून दिसणार आहे. त्यामुळे काळजी करायची गरज नाही. आपण चांगल्या पद्धतीनं काम केलेलं आहे. महाविकास आघाडीचं सरकार या पुढच्या काळामध्ये येणारच आहे आणि पालकमंत्री पण बंटी साहेबच होणार आहेत. त्यामुळं आपल्याला कुठलंही काम असेल ते कुठेही मागं त्या ठिकाणी राहणार नाही आणि चांगल्या पद्धतीनं आपण काम पुढे घेऊन जाण्यामध्ये यशस्वी होणार आहे. आज आदरणीय बंटी साहेबांचं आणि राजेंचं, आदरणीय विक्रमसिंह राजेंचं एक वेगळं नातं होतं. ते नातं आम्ही कधीच या ठिकाणी विसरू शकलो नाही. सहकार क्षेत्रामध्ये एक मोठं योगदान त्यांनी दिलं आणि त्यांचं नेहमीच ऋण फेडण्यासाठी आम्ही सातत्यानं सक्रिय असतो. आणि मला विश्वास आहे आदरणीय राजेंचा आशीर्वाद हा बंटी साहेबांच्यावर नेहमी राहिलेलाच आहे. त्यामुळे कुठेही मी त्या ठिकाणी जेव्हा गावामध्ये येतो तेव्हा आपुलकीनं या ठिकाणी प्रत्येक जण भेटून आदरणीय राजेंच्या बद्दल आपण चर्चा करत असतो. राजेंनी केलेला इतिहास, राजेंनी दिलेलं योगदान हे आम्ही कधीच आयुष्यामध्ये विसरू शकत नाही. आणि माझ्यासारखा कार्यकर्ता हा त्यांच्याकडे बघून नेहमीच या ठिकाणी सकारात्मकपणे पुढे चाललेला आहे. ते जसे कुणाकडे टीका करत नव्हते, ते कुणाबद्दल वाईट बोलत नव्हते, त्यांचंच पायावर पाय ठेवून माझ्यासारखा कार्यकर्ता एक कुठेतरी त्यांचं शिकवण हे मी आज या ठिकाणी आत्मसात करून पुढे जाण्याचा प्रयत्न करतोय. आणि कुणालाही वाईट न बोलता दुसऱ्याची रेष पुसण्यापेक्षा आपली कशी रेष वाढेल याकडे सातत्यानं पुढच्या काळामध्ये मी लक्ष देणार आहे. आज ज्या पद्धतीनं मगाशी मी उल्लेख केला, राज्य सरकारनं आज आपल्या अनेक पक्षांना फोडण्याचा प्रयत्न केलेला आहे. एका बाजूला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला मालवणमध्ये, त्याच्याबद्दल त्या ठिकाणी ते बोलत नाहीत. दुसऱ्या बाजूला आपल्या सगळ्यांना माहिती आहे बदलापूर सारखं प्रकरण आपल्या राज्यामध्ये घडलं, त्याच्याबद्दल त्या ठिकाणी बोलत नाही. एक आई आपल्या मुलीच्यावर अत्याचार झाला, 14 तास आज ती आई आज खऱ्या अर्थानं तिथं डिव्हिजनमध्ये बसली होती, त्याच्याबद्दल सरकार या ठिकाणी बोलत नाही. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आज महागाईचा बोजा एवढा डोक्यावर पडलेला आहे, त्याच्याबद्दल देखील सरकार बोलत नाही. हे दुर्दैव आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यामध्ये सरकार या ठिकाणी पुढे येत नाही आणि मग प्रत्येक घटकाला न्याय देण्याची भूमिका या सरकारची राहिलेली नाही आहे, हे आपल्या सगळ्यांना या ठिकाणी खात्री झालेली आहे. आज आमच्या माता भगिनी इथं उपस्थित आहेत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे यावेळी दिवाळी जरा महाग झालेली आहे, बरोबर ना? दर सगळेच वाढलेले आहेत. आणि मग आपल्याला योजनेच्या माध्यमातून आपल्याला कुठेतरी गुंतवून ठेवायचं, आपल्याला योजनेच्या माध्यमातून तुम्ही योजना चालू करा. योजना चालू करण्याबद्दल कधीच आम्ही नाकारत नाही. मी प्रत्येक भाषणामध्ये सांगतोय की योजना चालू असली पाहिजे, योजनेबद्दल दुमत नाही. पण आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून योजना जरी चालू झाली असेल तर दुसऱ्या बाजूला दहा म्हणजे खिशातनं 10 पटीनं आज पैसे काढण्याचा धंदा आज या काळामध्ये या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून सुरू आहे. आणि मग ते कुठेतरी थांबवायचं असेल, त्याला कुठेतरी रोख लावायचा असेल, त्याला कुठेतरी बगल द्यायची असेल तर आपल्याला या निवडणुकीमध्ये निर्णय घेणं अत्यंत महत्वाचं आहे. माझी सगळ्यांना विनंती आहे, आज आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पुढच्या काळामध्ये महाविकास आघाडी सरकार आल्यानंतर मगाशी जो उल्लेख केला की आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं महाविकास आघाडी सरकार येणारच आहे, पण आल्यानंतर आम्ही जो निर्णय घेतलेला आहे की महालक्ष्मी योजनेच्या माध्यमातून आमच्या माता भगिनींना प्रति महिना आपण 3000 रुपये त्या ठिकाणी देणार आहे आणि दुसऱ्या बाजूला महागाई देखील या ठिकाणी वाढणार नाही, हा देखील आपण त्या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. दुसरं आपल्या सगळ्यांना माहिती आहे शेतकऱ्यांसाठी आपण 3 लाख, मला वाटतं किती 3 लाख दिले ना, 3 लाख पर्यंत कर्जमाफी त्या ठिकाणी करणार आहोत. असे अनेक निर्णय आहेत. प्रोत्साहन 50,000. त्यामुळे जे निर्णय होते, जुनी पेन्शन असेल, असे विविध निर्णय आपण आपल्या सरकारच्या माध्यमातून घेणार आहे. आपण जे बोलतो ते करतो, आपण कुठलीही गोष्ट उगाचच बोलत नाही. कर्नाटकामध्ये जे बोललो ते करून दाखवलं, तेलंगणामध्ये जे बोललो ते करून दाखवलं आणि मला विश्वास आहे की आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये देखील तुमच्या आशीर्वादानं बंटी साहेब पुढच्या मंत्रिपदात चांगल्या मंत्रिपदावर जाणार आहेत. त्यामुळे काळजी करायची गरज नाही. जी मागणी आपली असणार आहे ती मागणी आज आदरणीय बंटी साहेब मंत्री नसताना करून दाखवतात, तर मंत्री झाल्यावर काय करून दाखवतील ह्याचा देखील त्या ठिकाणी आपण विचार केला पाहिजे. आणि माझी विनंती आहे आपल्या सगळ्यांच्या आशीर्वाद आता हे 7-8 दिवस राहिलेले आहेत, आपल्याला कुठेही गाफील राहून चालणार नाही. आज आपल्याला माहिती आहे रात्रही वैरायची आहे, त्यामुळे आपल्याला काळजी घ्यावी लागेल. आज आपली इथं सभा जरी झाली असेल तर पुढचे 7-8 दिवस आता बॅट मी तुमच्याकडे देऊन चाललोय, आता पुढे मला बाकीच्या ठिकाणी बॅटिंग करावी लागेल, त्यामुळे माझी बॅट तुमच्याकडे देऊन ठेवली. म्हणजे तुम्हाला आता चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी पुढच्या काळामध्ये एक चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी प्रचार करावा लागेल. आपल्याला माहिती आहे की अनेक कामं जरी मागे राहिली असतील तर दिशाभूल करण्याचा प्रयत्न होईल. घाटाचं काम आपलं सुरू होणार होतं पण पाण्याचा ओढ जास्त होता, त्यामुळे काम पूर्ण झालं नाही, ते काम मंजूर आहे. त्यामुळे कुठलंही काम हे आपल्या गावातलं मागं राहणार नाही. तुम्ही घरोघरी गेलं पाहिजे, तुम्ही लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, तुम्ही आपल्या पै पाहुण्यांना सांगितलं पाहिजे, तुम्ही मित्रपरिवारांना सांगितलं पाहिजे आणि ऋतुराज पाटीलला आज ताकद देण्यामध्ये तुम्ही कुठेही कमी पडू नका अशी नम्र विनंती तुमचा घरचा सदस्य, तुमचा मुलगा, तुमचा नातू, तुमचा भाऊ म्हणून मी या ठिकाणी करतो. मी एवढंच सांगतो, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे हात या चिन्हासमोर बटन दाबून तुम्ही मला ताकद देणारच आहे, पण 2 नंबरला माझं जरी नाव असलं तर 1 नंबरचं काम करायला ऋतुराज पाटीलला तुम्ही ताकद द्या, एवढीच आपल्या सगळ्यांना नम्र विनंती करतो. फार वेळ न घेता आज ताकदीनं इथं आपण जी सभा घेतली याबद्दल मनापासून तुमचा धन्यवाद व्यक्त करतो. आदरणीय बंटी साहेब तर आपल्या पाठीशी आहेतच, पण इथं बसणारे जे व्यासपीठावर आमचे सर्व सहकारी आहेत ह्यांचं देखील मला मनापासून धन्यवाद व्यक्त करायचा आहे. दुसऱ्या बाजूला आमचे जे युवक आहेत त्यांचा धन्यवाद व्यक्त करायचे आहेत, कारण ऋतुराज पाटील हे कधी विसरू शकणार नाही. आजच्या दिवशी तुम्ही जे जीवाचं रान माझ्यासारख्या कार्यकर्त्यासाठी केलेलं आहे, आजच्या दिवशी जे तुम्ही मला ताकद दिलेली आहे, प्रत्येकाने ऋतुराज पाटीलचं नाव घरोघरी पोहोचवण्याचं काम केलं, हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं आयुष्यात मी त्या ठिकाणी ऋण फेडू शकणार नाही. मला निश्चितपणे खात्री आहे तुम्ही ज्या पद्धतीनं मला आज ताकद दिलेली आहे. ही ताकद माझ्यासारख्या कार्यकर्त्याला एक पुढच्या काळामध्ये जे 7 दिवस अजून ऊर्जा देणारी ताकद आहे. त्यामुळे मला निश्चितपणे खात्री आहे की तुम्ही कुठेही कमी पडणार नाही. पण आपली ही निवडणूक अत्यंत महत्वाची आहे, एका विचाराची निवडणूक आहे. हा विचार आज सगळ्यांच्यापर्यंत पोहोचवण्यामध्ये कुठेही कमी पडू नका अशी नम्र विनंती आमच्या सर्व या ठिकाणी सहकाऱ्यांना करतो. पुन्हा एकदा आमचे सर्व सहकारी इथं मोठ्या संख्येनं आज आमच्या माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आशीर्वाद द्यायला आलात, याबद्दल आपल्या सगळ्यांचे धन्यवाद व्यक्त करतो. आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो, यानंतर एक प्रवेश आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सांस्कृतिक मंडळ निगवे खालसा यांच्या बिनशर्त पाठिंबा सूर्याबाई, अध्यक्ष सचिन चांदणे, उपाध्यक्ष अनिल चांदणे, मातंग सेवा संघ सचिव सचिन बाळासाहेब चोरणे, बंडोपंत सरपती काम.